नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 जून, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सध्या बाजारात गाई कमी येत आहे, परत एक महिन्यानंतर गायींचे बाजार उठतील मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण बाजारातील गाय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
पुढे पुढे
जनलेली का बोई?
नाही का बने.
गाभण आहे का?
हो.
काय म्हणता याची किंमत?
त्याचे 65,000 रुपये सांगले.
65,000 रुपये का? किती झोप्याची येईल?
दुसऱ्या धाब्याचे.
फक्त दुसऱ्यामध्ये आहे का आता?
हो.
बरोबर. किती आणले तुम्ही गाई आज?
चार आणले.
4 आणले आहे का? काही दूध आले का सर्व तोलाचे आहे?
नाही, दोन दूध आले, बाकीचे तोलाचे आहे.
ही पण आपली का?
नाही, ये.
ही का आपली?
10 लिटर दूध गेला.
10 लिटर का? एका टायमाला का दोघं टायमाचं?
नाही, डोंगर आहे माझा.
दोघं टायमाचं 10 लिटर दूध चालू आहे का?
4 दिवस आहे, 4 दिवस.
4 दिवस झाले का जाण्याला?
बरोबर.
काय म्हणता याची किंमत?
तिथे 65,000 रुपये आणले.
सांगायला 65 हिचे पण आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
50 रुपये घ्यायचे फायनल.
फायनल 50 घ्यायची आपल्याला.
हो.
बरं. ही पण आपली का इकडे?
ही पण आपली गाभण आहे.
गाभण आहे का? वरचे दिवस बाकी घ्यायचे.
हा.
काय म्हणता याची किंमत?
त्याचे 45,000.
45 का?
हो.
बरं. आणि वाले
एक 7 महिने लावा नाही.
हे 7 महिन्याची लावण आहे का? आणि दूध पण आहे का?
नाही, दूध नाही.
फक्त लागण आहे, 7 महिने झाले. बरोबर. काय म्हणता याची?
त्याचे 35,000 रुपये.
हिचे 35,000 रुपये. तर मित्रांनो, हिचे 45,000 रुपये, हिचे 35,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हो, आपलं नाव आणि नंबर सांगा.
प्रवीण विठ्ठल पाटील, 9967226422.
आता घरी गाय आहेत का आपल्याकडे?
मग घरी काय येत ना अजून.
कधी आले कोणी जर कॉल केला तर गाई भेटतील का?
मग भेटतील ना.
भेटतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असेल भाऊशी संपर्क करायला विसरू नका. आज बाजारामध्ये त्यांनी 4 गाई आणलेल्या आहे. 3 एक गाभणी आहे आणि एक दुधावाली. मित्रांनो, दूधवाली, हिला 10 लिटर दूध चालू आहे. तर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. सध्या आता गाईच्या बाजारामध्ये सध्या गाई कमी आहे मित्रांनो. आता एखाद्या महिन्यानंतर गाईचा बाजार परत तेजीत येईल मित्रांनो, गाई आणि म्हशींचा बाजार. <laughs>
धरा धरा धरा. ये बोली घ्या, बोली घ्या. इकडे घ्या, इकडे मोकळा आहे.
थांबा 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 थांबा.
पाहुणे जागा जोडा जोडते. हा.
तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. काय तोळावरचे का दोघी?
तोलार तोलार एकदम ताजी देणार ती.
दोघ. बरं बरं बरं. किती जबाब या?
तिसऱ्याने तिसऱ्याने.
तिसरी नाही का? बरं बरं.
काय म्हणता किंमत यांची?
1,30,000 रुपये.
1,30,000 रुपये. कोणाची?
पडतो पाटील, पडतो पाटील.
हा, तिचे का? आणि तिचे जोड्याचे ना मग तेच ना.
जोडीचे, जोडीचे.
तर मित्रांनो 1,30,000चा जोडा आहे. तर जो मला जर जोडाचा जोडा सिंगलची कशी असेल किंमत?
तिचे 60,000, ती 70,000.
तिचे 60 आणि हिचे 70,000. तर मित्रांनो हिचे 60,000 रुपये असणार आहे आणि हिचे 70,000 रुपये सिंगल. जोडा घ्यायचा असेल तर 1.30चा जोडा आहे. दुसऱ्या तिसऱ्या झोप्यातल्या गाई आहे. गाईची गाई वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्ही कास वगैरे सड वगैरे.
तिच्या खाली वासरी आहे.
हिच्या पोटाखाली वासरी आहे का? हा हा हा, रात्री झाली गाई. बरोबर बरोबर. नंबर सांगा तुमचा.
78 41 92 13 26.
हा, 26. तुमचं गाव शेंदोरणी का?
चंद्रनी.
बरं. तर मित्रांनो एक जनलेली आहे, एक गाव आहे. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकता. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही मित्रांनो. सध्या बाजारमध्ये गाई आहेत मित्रांनो, पण जसा सीझनमध्ये बाजार भरतो तसा गाई आता सध्या नाही. एक महिन्यानंतर फुल बाजार भरेल मित्रांनो. चाळीसगाव बाजारसारखा हा पण बाजार. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तुम्हाला बाजारातील एक एक गाय दाखवतोय. आता कसं आहे मित्रांनो, व्यापारी ना ते गायींची किंमत वगैरे व्यवस्थित सांगून देतात, पण जे शेतकरी तर गायींच्या किंमत सांगायला कंटाळा वगैरे करतात.
पूनमचा वायदा नाही राहणार.
कोणत्या गायीचा चालू आहे व्यवहार? चालू आहे का?
नाना, ओ नाना, ते बी पाहिजे. नाही मग आई गोष्टी.
या गायीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो इकडं. तरी गिर गाय मित्रांनो बघू शकता, तुम्हाला त्यांची किंमत वगैरे विचारणार आहे. काय किंमत आहे गायची? किंमत 35,000 रुपये का? किती महिने झाले जणायला? 3 महिने झालेले का? काही लागलेली का? नाही का? बरं बरं. तर मित्रांनो सोबतीला वासरी बघू शकता. आता किती दूध आहे तिला?
3.5 लिटर.
एका टायमाला का? बरोबर.
दोन्ही.
तर दोन्ही टायमाला 6 लिटर दूध आहे. तर मित्रांनो दोघे टायमाला 6-7 लिटर दूध आहे तिला. 3 महिने झालेले जणायला. कुठले हो तुम्ही? कुठले तुम्ही? नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर?
74 99 15 20 70.
तर मित्रांनो शेतकऱ्याची गाय जर तुम्हाला गाय घ्यायची असेल तर नक्की संपर्क करू शकतो त्यांच्याशी.
बाजार वगैरे बघू शकता. सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, कमी बाजार भरतोय सध्या.
पहिले चेक करू दे पैसे.
आता हा जो पट्टा आहे मित्रांनो, हा पूर्ण व्यापाऱ्यांच्या तुम्हाला तिकडे गाय पाहायला भेटतील, तिकडे पण व्यापारी. तर बाजारामध्ये शेतकरी सध्या येत नाही आणि सध्या एक महिन्यानंतर चांगला बाजार उठतील मित्रांनो. सध्या आता काय शेती कामाचे दिवस चालू आहे शेतकऱ्यांची, पण एक महिन्यानंतर परत गाईंचा जो बाजार आहे परत तेजीतील फुल बाजार भरतो मित्रांनो. हा जो बाजार चाळीसगाव बाजार सारखा इथं तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील. आता आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
फक्त एक वस्तू चांगली निघली.
या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, गीर, HF cross, या जर्सी क्रॉस अशा सर्व जातीचे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि इकडं पाठीमागे मित्रांनो म्हशींचा बाजार भरलेला असतो, पूर्ण म्हशींचा बाजार भरलेला आहे. काही इकडं व्यापाऱ्यांच्या जे बैल आहे मित्रांनो, आणि याचा पुढं म्हशींचा बाजार आहे, तर तुम्हाला म्हशींचा बाजार पण दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, खास करून तुमच्यासाठी एवढा लांब लांबचे बाजार कव्हर करतो. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.